नमस्कार मित्रांनो, आपल्या पुणे जिल्हा मध्यवर्ती बँकेची नवीन अपडेट आलेली आहे. यामध्ये आपले हॉल तिकीट केव्हा येणार आणि एक्झाम केव्हा येणार ते डेट दिलेली आहे. बँकेच्या लेखनिक पदाची ऑनलाईन परीक्षा केव्हा बावीस आठ ते पंचवीस आठ या कालावधीमध्ये पुणे जिल्ह्याच्या विविध परीक्षा क्षेत्रावर आयोजित करण्यात आली आहे. म्हणजे आपली एक्झामची डेट फिक्स झाली आहे. आनंदाची बातमी आहे मित्रांनो, बावीस ऑगस्ट ते पंचवीस ऑगस्ट. ठीक आहे. आणि ऑनलाईन परीक्षेसाठी प्रवेशपत्र म्हणजे hall ticket P D C C dot recruit live dot in म्हणजे या वेबसाईटवरती आपल्याला हॉल तिकीट चौदा तारीख रोजीपासून डाउनलोड करण्याचं ऑप्शन येईल लॉग इन याच्यामध्ये लॉग इनमध्ये. ठीक आहे. तर मित्रांनो, आपली P D C C बँकची जे होते त्याच्यामध्ये आणि कोणाचं जर ईमेलचा प्रॉब्लेम असेल, पासवर्डचा प्रॉब्लेम असेल तर याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी आणि खूप सारे प्लेलिस्ट आहे व्हिडिओच्या, ते बघू शकता तुम्ही. तर हीच अपडेट आहे आणि सिलेबस ही इथं दिलेला आहे त्यांनी. बँकिंग सहकार, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, कृषी, ग्रामीण अर्थव्यवस्था, मराठी भाषा, संगणक आणि बुद्धिमत्ता, एकूण टोटल नव्वद मार्काची आहे. ठीक आहे. पुणे जिल्ह्यामध्ये सात आठ रोजीच्या जाहिरातीनुसार तेच अगोदरचेच अपडेट दिलेली आहे. ठीक आहे. I hope समजलेलं असेल तुम्हाला आणि चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.